नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली आपल्या चॅनलवर आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत झणझणीत चुलीवरचा maswadi rassa. तर मैत्रिणींनो, हा आपण maswadi rassa तीन स्टेपमध्ये बनवणार आहोत. तीन स्टेप म्हणजे पहिल्यांदा आपण त्याचं स्टफिंग बनवून घेणार आहोत, त्यानंतर वडी आणि त्यानंतर आपण त्याचा रस्सा बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण वडीचं स्टफिंग बनवून घेऊयात. सर्वात आधी मी इथं चुलीवर कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण हे धने, इथं मी एक चमचा धने घेतलेले आहेत, हे घालून घेऊयात. त्यानंतर एक चमचा जिरे, त्यानंतर इथं मी हिरवी वेलची घेतलेली आहे, त्यानंतर चार लवंगा, इथं मी तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहे, तसेच इथं तीन ते चार दालचिनीचे तुकडे. तर हे आता आपण कोरडे मसाले परतून घेऊयात. तर इथं आता आपण हे कोरडे मसाले तीन ते चार मिनिटं परतून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तसेच आता इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, हे आपण भाजून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचाभर खसखस घेतलेली आहे. तर हे आता आपण भाजून घेऊया. अगदी दोन मिनिटच आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. तर इथं आता आपले तीळ गरम झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तसेच इथं मी एक वाटी वाळा खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं एक वाटी शेंगदाणे आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं तर तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं लालसर होईपर्यंत भाजलेलं आहे आणि तेलकट देखील झालेलं आहे. तर आता आपण हे दोन्ही काढून घेऊयात. तर इथं आता आपले कोरडे मसाले भाजून झालेले आहेत. तर आता आपण कढईमध्ये तेल घालून कांदा भाजून घेऊयात. आता मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा घालून घेऊयात. तसेच आता आपण याच्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या देखील घालून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपला कांदा लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात. तर इथं आता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी रश्श्यासाठी चुलीवरती इथं पाणी तापत ठेवते. तर इथं आता आपण सुरुवातीला कोरडा मसाला आधी वाटून घेऊयात. तर इथं आता आपण थोडासा वाटून घेऊयात.
तर इथं आता आपण कोरडा मसाला थोडासा वाटलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. तसेच आता आपण याच्यामध्ये मिरची पूड घालून घेऊयात. तर इथं मी कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपण हे पुन्हा वाटून घेऊयात. याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं. तर इथं आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं स्टफिंगचं वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण आपण न पाणी घालता केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय आपलं थोडंसं असं मोठं मोठं असं आपण वाटण हे बनवून घेतलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे आपलं स्टफिंगचं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आता आपलं स्टफिंग बनवूपर्यंत पाण्याला उकळी देखील आलेले आहे. तर आता आपण वडी बनवून घेऊयात. तर इथे आता आपण वडी करण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण मिरची लसूण याचं वाटण बनवून घेऊयात. तर इथं मी तीन ते चार मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडेसे जिरे. तर आता आपण याचं वाटण बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथं आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊयात. तेल आपल्याला थोडंसं जास्त घालायचं आहे. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण थोडेसे जिरे घालून घेऊयात. त्यानंतर थोडा हिंग. त्यानंतर आता आपल्याला हे जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे.
हे परतून घेऊया वाटण आपण. तसेच आता आपल्याला याच्यामध्ये हळद देखील घालून घ्यायची आहे. तर आपण लगेचच याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर इथं आता मी वाटीने पाणी घालतेय. तर इथं आता मी याच्यामध्ये चार वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊयात. आपण मीठ स्टफिंग मध्ये देखील घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चवीपुरतंच मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आता आपल्या आदनाला उकळी आलेली आहे, तर आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊयात. इथं मी याच्यामध्ये चार वाटी पाणी घातलं होतं, तर आपल्याला याच्यामध्ये दोन वाटी पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला घालत असताना एकसारखं दुसऱ्या हाताने हलवत राहायचं आहे. तसेच आणखी एक वाटी पीठ घालून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यामध्ये पूर्ण गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता आपण हे दोन मिनिटं वाफवून घेऊयात. तर इथे आता वडी थापण्यासाठी मी एक पोळपुटावरती सुती कापड ओलं करून घेतलेलं आहे. ते आपण थोडा खोबऱ्याचा किस घालून घेऊयात. तसेच आपण थोडीशी कोथिंबीर देखील घालून घेऊयात. इथे आता तुम्ही पाहू शकता आपलं पीठ छान असं उकडलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. आपल्याला हे गरम असंच थापून घ्यायचं आहे. हे गोल शेप मध्ये आपण थापून घेऊयात. तर इथं मी थोडा पाण्याचा हात लावून हे थापून घेते. आपल्याला हे थोडं जाडसर असंच थापून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग घालून घ्यायचं आहे. तर आपण हे असं स्टफिंग घालून घेऊयात.
आणि हे आपल्याला असं थोडंसं दाबून प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपण असं त्रिकोणी शेपमध्ये याचा रोल बनवून घेतलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि उरलेल्या स्टफिंगचं देखील असंच बनवून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण स्टफिंग घालून रोल बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्या वड्या कापून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर इथे आता आपली maswadi तयार झालेली आहे. तर आता आपण रस्सा बनवून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. इथं मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तसेच लसूण. तर आता आपण हे परतून घेऊयात. इथं आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे आता तुम्ही पाहू शकता आपला कांदा थोडासा लालसर भाजलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये एक दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची आहे. तर डाळ आपल्याला दोन मिनिटं परतून घ्यायची आहे. तसेच आता आपल्याला याच्यामध्ये वाळ्या खोबऱ्याचा खीस देखील घालून घ्यायचा आहे. तर इथं आता आपला कांदा आणि खोबरं छान असं भाजलेलं आहे. तर आता आपण ह्याचं वाटण बनवून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये तिखट घालून घेऊयात. इथं मी दोन चमचे तिखट घालते. गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, तर थोडीशी हळद, त्यानंतर मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर इथं आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण रश्श्याला फोडणी टाकून घेऊयात. तर इथं आता आपण रस्सा फोडणी टाकण्यासाठी पातेलं तापत ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये आपण सुरुवातीला तेल घालून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. त्यानंतर थोडासा हिंग, तसेच आपण आता जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात.
आपण हा मसाला एक दोन मिनिटं परतून घेऊयात. इथे आता आपला मसाला भाजलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊयात. तर इथं आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, त्यामुळे रश्श्याला छान चव येते. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपला रस्सा छान असा उकळलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर अशा पद्धतीने maswadi rassa तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.